हॅलो, तर आज तुम्ही नाश्त्याला काय करताय? मी करते आज नाश्त्याला dadpe pohe, जी रेसिपी माझ्या आईची आहे आणि ही आई स्पेशल रेसिपी आहे. जे कोणी माझ्या शाळेतले मित्र असतील, मैत्रिणी असतील, म्हणजे इयत्ता चौथीपासून पुढे दहावीपर्यंत, किंवा माझे शिक्षक जर चुकून हा व्लॉग बघत असतील तर त्यांना नक्कीच आज आईच्या हातच्या दडप्या पोह्यांची आठवण येईल, कारण मी ते नेहमी घेऊन जात होते शाळेमध्ये. काही फंक्शन असेल तर किंवा असंच कुणाला आठवण आली तर आई माझी करून द्यायची आणि तीच आज रेसिपी मी दडप्या पोह्यांची करते, त्यामुळे तुम्ही ती बघत राहा शेवटपर्यंत. तर इथे मी हे पातळ पोहे घेतलेले आहेत. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला हे पातळ पोहे मिळू शकतात. आम्हाला जेवढे लागतात तेवढे मी अंदाजाने आता इथे पातळ पोहे घेते. भिजायला सोपे असतात हे, म्हणजे ह्याला वरनं फोडणी देतो आपण, त्यामुळे करायला हे सोपे आहेत, झटपट रेसिपी आहे ही. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत चिरलेला टोमॅटो. म्हणजे इथे मी तयारी काय काय करून घेतले सांगते. इथे ओला ओलं खोबरं, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि मिरची. तर यातलं टोमॅटो, कोथिंबीर आणि हे जे काही ओलं खोबरं आहे किंवा नारळ, तो आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर हा आपण ह्याच्यामध्ये घातलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत मेथकूट. हे पण आई माझी घरीच करते मेथकूट. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की नेमकं काय काय घालते ह्याच्यामध्ये. आई मला हे करून देते घरातनं. तर मेथकूट आपण जरासं घालतोय. मेथकुटानंतर मीठ घालणार आहोत, चवीनुसार मीठ, एका अर्धा चमचा. आणि मग त्याच्यात घालणार आहोत जराशी हळद. कुणाकुणाला हे तिखट घालून सुद्धा आवडतात, मी तिखट घालून करत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये तिखट घालू शकता. काय तिथे मला सांगते काहीतरी दे म्हणून. आता हे असंच ठेवायचं आहे आपल्याला आणि आपण याची फोडणी करून घेणार आहोत. फोडणीमध्ये आपण ही मिरची घालू शकतो किंवा मिरचीचं लोणचं जे मिळतं, जे आता कोकणात माझ्या मामाकडे शिरगावला मिरच्या, बारीक मिरच्या मिळतात, त्याचं लोणचं मिळतं, म्हणजे करतो करत असायची आजी, आता मामा करतो ते लोणचं. तर ते जर असेल ना तर ते सुद्धा आपण ह्याच्यात फोडणीमध्ये घातलं किंवा पोह्यात घातलं तर त्याची टेस्टसुद्धा एक नंबर लागते. पण मिरचीचं लोणचं नाही आहे सध्या किंवा मिरची फोडणीची नाही आहे, त्यामुळे साधी मिरची इथे वापरणार आहे. कढईत बारक्या तेल तापत ठेवले. या असल्या कढया किंवा बारक्या ज्या पळ्या असतात त्या किती उपयोगी असतात ना. बारीक फोडणी म्हणजे छोटीशी फोडणी करायची झाली तर हे बरं पडतं आपल्याला मोठी कढई घेण्यापेक्षा. तेल तापलेलं आहे, आता त्याच्यात घालूया मोहरी.
जिरं, हिंग, अगदी किंचितशी हळद, कारण आपण हळद इथे घातलेली आहे ऑलरेडी, आणि ह्या मिरच्या जरासं आपल्याला हे मिक्स करायचं. मिरच्यातल्या बिया उभ्या चिरल्या असल्यामुळे हातावर यायची शक्यता असते, त्यामुळे ती काळजी घ्या. आपल्या मिरच्या चांगल्या भाजलेल्या आहेत. आता ही फोडणी आपण ह्या पोह्यात मिक्स करणार आहे. त्याआधी हे जे असे पोहे आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला, ढवळून घेऊया ते. म्हणजे ओलं खोबरं, टोमॅटो ह्याचा जो ओलसरपणा असतो, पाणी असतं, त्याच्यामुळे हे पोहे भिजून जातात. जर तुम्हाला खूपच ते सुके सुके वाटले तर तुम्ही त्याच्यावर पाण्याचा हपका मारू शकता, किंवा नारळ फोडलेला असेल तर नारळाचं पाणी सुद्धा वरनं शिंपडून ओले करू शकतो हे पण पोहे. कढई खालचा गॅस बंद करायला विसरू नका पोहे मिक्स करताना, नाहीतर फोडणी करपायची शक्यता आहे. तर आपले पोहे मिक्स करून झालेले आहेत तसे बऱ्यापैकी. आता ही फोडणी जी आहे ती आपण ह्याच्यात ओतूया आणि कढईतलं उरलेलं तेल सुद्धा पुसून घेऊया. क्लीन.
नको बाळा, शी होतंय ते का?
तुमच्या आईच्या हातची अशी कुठली स्पेशल रेसिपी आहे जी तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा भरपूर आवडते, ते कमेंटमध्ये सांगा. हायस्कूलचे जे दिवस असतात ना ते खरंच खूप चांगले दिवस असतात. परत असे दिवस आपण बघू शकत नाही, ते कितीही काहीही म्हटलं तरी, जरी कितीही रियुनियन केलं तरी सुद्धा आपण त्या काळात जे जगलो होतो ना ते एक वेगळंच असतं. मी ह्याच्यात अजिबात पाणी घातलेलं नाहीये. तुम्ही आता बघू शकता की किती मऊसरपणा आला आलेला आहे याला ऑलरेडी. टोमॅटोचं प्रमाण आपण जास्ती ठेवलं तर तो आपोआप येईल.
तर हे सगळ्यांना आवडायचे पोहे. कधी कधी अजूनसुद्धा आठवण काढतात शाळेत गेलो किंवा काय असेल तर. कांदा नाही घालत आपण ह्याच्यात, कारण कच्चा कांदा चावायला चांगला नाही लागत, तो तो भाजलेलाच चांगला लागतो. मग त्याचे कांदे पोहे आपण करतोच ना, मग हे जरा वेगळे. तर असे हे dadpe pohe तयार. वरण वांग आणि बटाटाची भाजी करत ठेवली आहे मी. आणि इकडे आता भाकरीसाठी तवा तापत ठेवला आहे. कुकर झाला आहे, म्हणजे शांत झाला की आमटी करीन, थंड झाला की आमटी करीन. कुणाकुणाला गरम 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 भाकरी खायला आवडते, प्लस त्या भाकरीवर जरासं लोणी आणि जर असलं तर तुमच्याकडे लसणीचं तिखट एक नंबर लागतं. आणि अर्थात वांग बटाट्याची भाजी केल्यावर भाकरी चांगली लागते असं मला मनापासून वाटतं. कुणाकुणाला आवडते गरम गरम भाकरी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? गेले दोन दिवस मी व्लॉग टाकलाच नाही आहे, अपलोड केला नाही आहे, त्याबद्दल पहिल्यांदा खरं तर तुमची मी माफी मागते, क्षमा कर क्षमा करा मला. दोन दिवस मी काही शूट केलेलं नाही, काही जमलेलं नाही, कारण मी विचार करत होते की नेमकं मी तुमच्याशी काय दाखवू, तुमच्याबरोबर काय शेअर करू. रोज रोज तेच तेच स्वयंपाक, जेवण, स्वयंपाक, आज ही भाजी, उद्या हे, हेच दाखवत मी पुढं जाऊ की आणि काय करू हे समजत नव्हतं. त्यामुळे मी थोडे एक दोन दिवस विश्रांती घेतली होती. का एखादी मी व्लॉगमध्ये कविता वाचून दाखवू किंवा मी काय एखादं करते ते दाखवू, असा विचार मी सारखा करत होते. त्यामुळे मला सुचत नव्हतं की नेमकं मी काय दाखवलं पाहिजे. फक्त माझ्या व्लॉगमध्ये स्वयंपाक एके स्वयंपाक असंच गोष्टी शूट होत होत्या, रेसिपीवर रेसिपी येत होत्या. त्यामुळं कुठंतरी जरासं असं डाऊन झालं होतं की नेमकं काय करता येईल, काय दाखवता येईल. तर याच विचारातून असं एक माझ्या मनात आलं आहे की एखादी रेसिपी आणि एखादी कविता किंवा एखादं पुस्तकाचं नाव, एखाद्या पुस्तकाचा रिव्ह्यू किंवा एखाद्या पुस्तकाची माहिती असं मी तुमच्यासमोर शेअर करू का, तुम्हाला ते आवडेल का, ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण मला खरंच तुमच्या या कमेंटची गरज आहे. आजचा जो मी व्लॉग टाकणार आहे तो परवाचा आणि आजचा असं मिळून टाकणार आहे, कारण खरंच मी दोन दिवस काही शूट नाही केलं. काल जर असं बाहेर गेलो होतो त्यामुळे तर जमलंच नाही करायला. आणि प्लस इकडे यूट्यूबच्या जगाच्या अलीकडे पलीकडे वास्तवात काही गोष्टी घडतायत, काही गोष्टी जुळवून घ्यायचा प्रयत्न करते, काही विचार चालू आहेत, त्यामुळे सगळंच काही दाखवू शकत नाही, सगळ्याच गोष्टी बोलू शकत नाही. काहीतरी प्रायव्हसीची एक रेषा असते आपल्यामध्ये, ती तशीच असू द्यावी असं मला वाटतं. जर मला वाटलं तर मी नक्की तुमच्याशी शेअर करेन. माझं रुटीन लागत नाही आहे, त्यामुळं जराशी मी डिस्टर्ब आहे. पण ही गोष्ट अशी आहे की चांगल्या दृष्टीनं माझ्या मनात विचार चालू आहेत की काहीतरी आपण करावं, पण त्याचबरोबर मी तुमच्याशी बोलत असताना, तुमच्याबरोबर माझं डे टू डे लाईफ किंवा डेली व्लॉगिंग दाखवत असताना एखादी कविता, कथा हे तुम्हाला चालेल का, काय वाटतं तुम्हाला, किंवा मी अजून काय दाखवू शकते हे तुम्ही मला नक्की प्लीज सांगा. त्यामुळे व्लॉग दोन दिवस केले नव्हते, जमले नव्हते मला करायला. रेसिपी येतच राहतील, पण ह्या गोष्टीवर विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं. आणि प्लीज तुम्ही मला सांगा, सजेस्ट करा, एवढंच मला आता म्हणायचं आहे. बघा तुम्हाला काय वाटतं आणि कसं तुम्ही मला शेअर करताय ते.
तर ही आहे पहिली nursery जिथे आम्ही भेट दिली, वाटेवरच होती. इथे काही आम्हाला जास्त म्हणजे असं पसंत नाही पडली, त्यामुळे आम्ही सरळ पुढे गेलो.
आणि ही
आणि पुढच्या nurseryमध्ये तर खूप छान झाडं होती. ही ती पुढची nursery. खूप बरं वाटत होतं इथे जाऊन, शांत वाटत होतं, वारा सुटला होता.
हॅलो, तर काय करताय? कसा गेला तुमचा दिवस? मस्त मजेत गेला? कसा गेला? कशा एक्सप्रेशन होत्या, कसे इमोशन्स होते तुमच्या आजच्या दिवसासाठी ते सांगा. मी ना आज एका nurseryला भेट दिली. माझ्या ताईंबरोबर गेले होते मी nurseryतनं रोपं आणायला. तिथे गेल्यावर ना ती हिरवी हिरवी झाडं, बारकी बारकी छोटी छोटी झाडं, त्यांचे हिरवंगारपणा जो होता ना तो बघून खरंच असं मनातलं दोन मिनिटाचं जे काही वादळ होतं ते सगळं शांत वाटलं. बरं वाटत होतं तिथे जाऊन, असं शांत असं तो हिरवागार निसर्ग, हिरवी हिरवी झाडं, वेगवेगळ्या प्रकारची रोपं बघून मनाला आनंद होत होता. पावसाळा म्हटलं की हिरवागारपणा, हिरवेगारपणा आलाच. तुमच्याकडचा पाऊस काय म्हणतोय? आमच्याकडे तर तुफान पडतोय. आमच्या इथे एक बंधारा आहे, साळगाव बंधारा नावाचा, तो पाण्याखाली गेलाय. रामतीर्थावर पाणी आलेलं आहे. अशा रीतीने एवढा पाऊस आता इथे पडतोय. त्यामुळे आम्ही शक्यतो मी शक्यतो टाळतीये कुठे बाहेर जायचं पाऊस असला तर, कारण जाईपर्यंत जाऊन येईपर्यंत खूप भिजायला होतं. तुम्ही काय काय पावसाळ्यात काळजी घेता आणि तुमच्याकडचा पाऊस नेमका कसा आहे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इकडचा निसर्गाचे फोटो किंवा nurseryतले जे काही फोटो आहेत ते मी तुम्हाला थोडेसे या व्लॉगमध्ये एडिट करताना टाकेनच, ते तुम्ही बघा. त्यामुळे तुम्हाला पण खूप छान वाटेल की हिरवागार कसं छान मस्त वाटत होतं.
निसर्गाची जी किमया आहे ती खरंच खूप आगळी वेगळी आहे आणि उद्यापासून याच निसर्गाच्या किमयेनं प्रेरित होऊन मी तुमच्यासमोर नवीन पद्धतीनं येण्याचा नक्की प्रयत्न करीन, काहीतरी नवीन तुम्हाला दाखवत राहीन, हे असं मनाशी मी ठरवते आणि आजचा हा व्लॉग इथेच संपवते. हा जो व्लॉग आहे तो परवाचा आणि आजचा मिळून आहे. सॉरी फॉर दोन दिवस मी नाही टाकू शकले काही, त्या त्यासाठी मनापासून सॉरी. इथून पुढे कंटिन्युटी राखण्याचा नक्की प्रयत्न करीन, तेव्हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्लॉग बघत राहा. बाय.